ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा एक दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि आयुष्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वटपौर्णिमा योग्य प्रकारे पूजाविधी आणि पूजेनंतर अगदी दोन मिनिटाची कथा वाचायची आहे, ती कथा आपण यामध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने आणि काही कथेनुसार वटवृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते आणि ही पूजा ज्येष्ठी पौर्णिमेला केली जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी बायका वटपौर्णिमा हे व्रत करतात. यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार त्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाचे झाड म्हणजेच वटवृक्षाची पूजा केली जाते, कारण या झाडाखाली सावित्रीला आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत मिळाले होते. तसेच वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे हा देखील हेतू असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी विधिवत पूजा कशी करावी आपण बघूयात. अनेकांना वाटतं वडाच्या झाडाची पूजा करावी आणि त्याला प्रदक्षिणा मारत दोरा गुंडाळायचा असतो, पण आज आपण वटपौर्णिमेची विधिवत पूजा कशी करायची आहे हे जाणून घेणार आहोत. वडाच्या झाडाला किंवा बाजारात मिळणाऱ्या वटपौर्णिमेच्या प्रतिमेची पूजा योग्य पद्धतीने करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत व्हावे, सर्व देवतांना नमस्कार करून सूर्याला अर्घ्य द्यावी. या दिवशी स्त्रियांनी संपूर्ण सौभाग्य अलंकार परिधान करायचे आहे. ब्रह्म सावित्री देवतेंचे चिंतन करून पूजा करावी. सर्वप्रथम सुपारीची पूजा करावी. सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. हळदी कुंकू अक्षदा पंचामृत स्नान करून विधिवत पूजा करून घ्यावी. त्यानंतर सौभाग्य अलंकार देवीला म्हणजेच वडाला अर्पण करावे. त्याआधी वडाला हळदी कुंकू अक्षदा दूध पाणी सर्व अर्पण करून विधिवत अर्पण केल्यानंतर सौभाग्य अलंकार वडाला अर्पण करावेत. त्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालून दोरा गुंडाळावा. फळ नारळ अर्पण करावे, म्हणजेच खणा नारळाने ओटी भरावी आणि आंबा व गहू याने देखील ओटी भरावी. तेथे आलेल्या पाच सुवासिनींना किंवा पाचपेक्षा जास्त सुवासिनींना आंबा आणि गव्हाने ओटी भरावी. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची विधिवत पूजा करून मंत्र म्हणून, मंत्र मी एका पूजाविधीच्या सविस्तर व्हिडिओमध्ये मंत्र सांगितलेला आहे, तो मंत्र अवश्य म्हणावा. वडाला मनापासून हात जोडून प्रार्थना करावी. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वर मागावा. विधिवत संपूर्ण पूजा झाल्यानंतर कथा वाचावी किंवा ऐकावी. ती कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. अगदी दोन मिनिटाचीच आहे, नक्की ऐकावी. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी ही कथा ऐकावी अशी मान्यता आहे. या व्रतामागे एक पारंपरिक कथा आहे, सावित्री आणि सत्यवान यांची. पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याच्या द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच आहे असे माहीत होते. त्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नये असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला होता तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्रीचे व्रत करतात.
सत्यवान जिवंत झाला व आईवडिलांना दिव्यप्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. त्यामुळे सावित्रीप्रमाणेच सासू सासरे यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबरच इतर पद्धतीही सुरू करा. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्यास वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होऊन त्यांना अखंड सौभाग्यप्राप्ती होते. वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.